Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रीचे उपवास सुरू आहेत आणि नवरात्रीला आपण तेच तेच साबुदाण्याचे वडे आणि साबुदाण्याचे थालीपीठ खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने साबुदाण्याचे पराठे करून बघा. हे पराठे एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम टेस्टीही लागतात, तसेच झटपट बनवूनही तयार होतात. आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. इथे मी एक कप मोठे साबुदाणे म्हणजेच आपण जे खिचडीला वापरतो ते घेतलेले आहेत. साबुदाणे कढईमध्ये घालून एक तीन चार मिनटं तरी आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत, गरम करून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये थोडेसे मॉइश्चर असते. साबुदाणे मी तसेच घेतले आहेत, तुम्ही हवं तर ते कोरड्या नॅपकिनने पुसून घेऊ शकता. भाजून झाल्यानंतर मिक्सरमधून याची पिठी तयार करून घ्यायची आहे. अशी बारीक पिठी तयार केली की एका पराती किंवा ताटामध्ये चाळून घेऊयात. पाच हिरव्या मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा घेऊन याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही इथे लाल मिरची पावडर वापरू शकता. मिरची आणि आल्याची पेस्ट मी इथे घातलेली आहे. तसेच इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे घेताना ते किसून घ्यायचे. एक कप साबुदाणे घेतलेले होते, त्यामुळे एक कप किसलेला बटाटा घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे घालून त्यामध्ये सैंधव मीठ घातलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं साहित्य हाताने मिक्स करून घ्यायचं. असं एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. लागेल तितकं पाणी घालायचं आणि अशा प्रकारे मऊसूत गोळा तयार करायचा. यामध्ये तुम्ही लिंबाचा रस देखील घालू शकता. गोळा मळून ठेवल्यानंतर पंधरा मिनिटं साईडला ठेवायचा आणि परत एकदा दोन मिनिटांसाठी मळून घ्यायचा. गोळा चांगला मळला ना की याचे पराठे देखील चांगले फुगतात. यातील एक छोटा गोळा घेऊन तो मी लाटून घेणार आहे. तर लक्षात ठेवायचं की आपण हा पदार्थ उपवासासाठी करतोय, त्यामुळे गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता राजगिऱ्याचं पीठ, भगरचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ इथे लाटण्यासाठी वापरू शकता. तर इथे मी राजगिऱ्याच्या पिठाचा वापर करते. तर अशा पद्धतीने आपण गोळा चांगला लाटून घेणार आहोत. साबुदाणा वापरलेला आहे त्यामुळे लाटताना चिरा जाऊ शकतात. मध्यम जाडीचा पराठा लाटून घ्यायचा आणि जर तुम्हाला असाच ठेवायचा असेल तर बिना कट करता देखील शेकवून घेऊ शकता. मी इथे एका डब्याच्या झाकणाने पराठा कट करून घेतेय. असे केल्याने एकाच साईजचे सगळे पराठे तयार होतील. सगळे पराठे एकदम लाटून ठेवू शकता आणि नंतर मग शेकवून घ्या. तर इथे मी आता पॅनवरती हा पराठा टाकलेला आहे. मध्यम आचेवरती खालची बाजू चांगली शेकवून घ्यायची. यावरती बबल्स यायला लागतात, मग पराठा टर्न करून तुम्ही पाहिजे तर तूप किंवा तेल वापरून दोन्ही बाजूनी चांगला शेकवून घ्या.
दोन्ही बाजूनी अगदी खरपूस खमंग होईपर्यंत पराठे भाजून घ्यायचे. बघा किती टम्म फुगलेला आहे पराठा. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर खूप इझी रेसिपी आहे, खूप छानसुद्धा बनतो हा पराठा. मी इथे दह्याबरोबर सर्व केलेला आहे. अगदी खमंग मऊ लुसलुशीत पराठे तयार आहेत. उपवासाची बटाट्याची भाजीसोबतसुद्धा हा पराठा चांगला लागेल. तर उपवासाला ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपींसोबत. Till then take care, bye.